वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तव मातीचे आत्मरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू, कार्यारंगी तुझी अर्चना, विनायका स्वीकार वंदना. कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, दुर्गा दुर्घट गमाई, अंबा असुरमर्दिनी. राक्षसांचा नाश करत सत्याच्या विजयाच्या आणि धर्माच्या बाजूने उभी राहण्याची धमक मा अंबेने या पौराणिक काळामध्ये आपल्या नीतीला, आपल्या संस्कृतीला आणि आपल्या परंपरेला बहाल केली. तीच कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरगडची रेणुका माता आणि वणीची ती सप्तशृंगी माता. आज संपन्न होत असलेला देशमुख पाटील परिवार आणि कदम पाटील परिवार या दोन परिवाराचा पारिवारिक ऋणानुबंध सोहळा आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या उपस्थितीने संपन्न होत आहे. या शुभमंगल सोहळ्याप्रसंगी आमंत्रित निमंत्रित सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे, आप्तेष्टांचे, मित्र परिवारांचे, दोन्ही परिवाराच्या वतीने मी निवेदक विठ्ठल भारती आपले अगदी मनापासून स्वागत करतो. संत महंतांचा आशीर्वाद घेऊन, देवब्राह्मणांची साक्ष ठेवून आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीचा मान ठेवून आज हे दोन नवदाम्पत्य आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करत आहेत. या दोन परिवाराला शुभाशीर्वाद देण्यासाठी, या दोन नवदाम्पत्याला अक्षदारूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे देशमुख पाटील परिवार आणि कदम पाटील परिवार या दोन परिवाराच्या वतीने मी निवेदक विठ्ठल भारती आपले मनापासून सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. झाली पावन जिच्या पावली सिंदखेडची माती, झाली पावन जिच्या पावली सिंदखेडची माती, अन्यायावर दुर्गा गरजली शस्त्र देऊनी हाती, हजारदाही जिच्या चरणी झुकतो आमचा माथा, मा जिजाऊ लिहून गेल्या स्वातंत्र्याची गाथा, मा जिजाऊ लिहून गेल्या स्वातंत्र्याची गाथा.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य उभं करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊंनी केलं. त्या आईसाहेब जिजाऊंना या शुभमंगल सोहळ्याप्रसंगी त्रिवार मानाचा मुजरा करतो. तसेच वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराची शपथ घेऊन हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या राजाने फडकवला ते हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांना या शुभमंगल सोहळ्याप्रसंगी त्रिवार मानाचा मुजरा करतो, त्रिवार मानाचा मुजरा करतो.